नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि खूप जण लाईव्हमध्ये येतात, परंतु काय झालं माहीत नाही, लाईव्हमधील सेशनमध्ये आवाज हा येत नाही अशी खूप जणांची कंप्लेंट आहे. त्यावर देखील मला आता लक्ष द्यावं लागेल. तर पाहताय, हे आहे रोजचं काम. तर गॅस ओटा रोज एवढा क्लीन असून देखील घाणच दिसतो माझा तरी. तर आज बनवणार होते मी बाजरीची भाकरी आणि टोमॅटोची चटणी. एक ताईंची कमेंट आली होती, काय रोज रा बाजरीची भाकरी बनवते. हो, थंडीचे दिवस आहेत आणि इकडं राजस्थानमध्ये थंडी खूप असते आणि फेवरेट मला तर वर्षभर बाजरीची भाकरी दिलात तर आवडेल, ज्वारीची पण, परंतु सध्याला बाजरी आहे म्हणून मी ज्वारीची दळून आणत नाही आहे. तर यासाठी मी घेतलं आहे चार टोमॅटो कच्चे, खूप दिवस झालं आणून, परंतु त्यांचा नंबर लागत नव्हता, भाज्या खूप होत्या. तर थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. ही तुम्ही माझी स्टीलची कढई पाहताय ना, जी थोडा जरी गॅस मोठा केला तर इतकी लाल होते आणि तेवढ्या लवकर घासल्यावर देखील क्लीन होते, परंतु लाल खूप लवकर होते. तर माऊली उठेल म्हणून मी पटापटा टोमॅटो चिरून घेत होते. खरं तर मोठ्या साईजचेच टोमॅटो चिरत असते, परंतु लवकर भाजावं यामुळं मी टोमॅटोचे एका भागात तीन ते चार तुकडे करत होते. तसंच शेंगा देखील माझ्या काळ्या होण्याच्या मार्गावर होत्या, त्यांना देखील भाजून घेतलं. इकडे काही गोष्टी या थंडीच्या दिवसात जास्त भेटतात, उन्हाळ्यात अशा पालेभाज्या मिळणं अशक्य. फक्त इथं ना उन्हाळ्यात जास्तीत जास्त भेंडी, अजून कद्दू म्हणजेच भोपळा, बटाटा, दोडका असेच पदार्थ भेटतात, म्हणजे पाण्यावर अवलंबून असलेले पदार्थ कमी. तर ही टोमॅटोची चटणी इतकी सुंदर झाली होती. रेग्युलर आम्ही टोमॅटोची चटणी करतो, परंतु नंतर ना मी एका आंटीचं बघून शिकले की त्या पद्धतीची टोमॅटोची चटणी केली तर खूप टेस्टी लागली होती. मग नंतर मी त्या पद्धतीनंच करते. तर पाहू शकता मी टोमॅटोला इथं तेल टाकून मस्तपैकी भाजून घेतलं आहे. आणि या टोमॅटोचा कलर हा हिरवा असतो, त्याला हलकासा पिवळा चॉकलेटी कलर आला की आपण गॅस बंद करून घ्यायचं. पाहिजे असेल तर तुम्ही यात भरपूर हिरव्या मिरच्या टाकू शकता. तर मी एकच हिरवी मिरची टाकणार आहे. कोणी कोथिंबीर भरपूर टाकतं आणि खूप सारे मसाले देखील टाकतात, परंतु जेवढी चटणी सिंपल आणि साधी असेल तेवढी टेस्टी लागते. तर तिकडं मिरच्या भाजून होत होत्या तोपर्यंत चटणीसाठी लागणारं लसूण मी इथं सोलून घेत आहे.
किती सुंदर आपण आपलं घर केलेलं असतो ना आणि तेच आपणच घाण करत असतो असं मला वाटतं. असो, पोटात अन्न जाण्यासाठी हे सगळं करावंच लागणार आहे. तर लसूण ही भरपूर न घालता, भरपूर जर लसूण घातला तर एकदम कच्च्या लसणाची टेस्ट येते आणि ती फारशी काही आवडणारी नसते, खास करून चटणीमध्ये. नाहीतर लसूण हा माझा आवडीचाच पदार्थ आहे. व्हेजमध्ये मी सगळं खाण्यासाठी म्हणजे सगळं खात आहे असते. त्यानंतर कसाबसा ओटा पुसून घेतला आणि तुम्ही पाहू शकताय टोमॅटोला किती सुंदर कलर आला आहे. मी म्हणलं ना की ही कढई लगेच लाल होते. शेंगा भाजून घेतलेल्या त्यात घातले लसूणाचे चार पाच कुड्या आणि मिरची घातली आणि त्याला पण एक थोडंसं वाफवून घेतलं आणि ते थंड होईपर्यंत बाजरीचं पीठ मस्तपैकी चाळून घेतलं, चवीपुरतं मीठ घातलं. पाहिजे असेल तर तुम्ही यात चिमूटभर हळद देखील घालू शकता. त्यानंतर त्याला छान असं पीठ मळून घेतलं. खूप जण सांगतात की पीठ घसाघसा मळलं पाहिजे आणि खूप जण म्हणतात की हलकंसं मळलं पाहिजे, जे काही बाजरी आणि ज्वारीचं. खूप मळल्यानंतर म्हणतात की पीठ हे फसफसतं. तर आता कोणाचं ऐकावं माहीत नाही, जसं येते तसं मी मळून घेतलं आणि बाजरीचं पीठ छान दळून दिलं, कारण की नंतरनं मी थोड्या वेळाने भाकरी केली, मिस्टरांसाठी फक्त करून दिल्या होत्या. पीठ ठेवलं होतं तर पीठ अजिबात पातळ झालं नाही, एकदम छान होतं. तर खूप ओटा देखील वाळला होता. त्यानंतर मस्त असं दोन ते तीन भाकरी करून घेतल्या. व्हिडिओ हा मी उशिरा पोस्ट केला आहे, कारण की काय झालं माहीत नाही, माझे दोन्ही हात इतके दुखत होते, कशामुळं माहीत नाही. मी झोपताना कशी झोपले, I think अवघडले होते का माहीत नाही, माझे दोन्ही हात उचलतच नव्हते, त्यामुळं मी व्हिडिओ हा लेट एडिट केला. तर छान अशा पद्धतीने भाकऱ्या करून घेतल्या. माझ्या भाकऱ्या करण्याची पद्धत बघून ना अलीकडे मलाच कुतूहल वाटतं, कारण की मला एकही भाकरी करता येत नव्हती. त्यातल्या त्यात शंभर टक्क्यापैकी पंचवीस टक्के तर भाकरी करायला मी शिकले असं मला मलाच वाटतं. कधी कधी स्वतःची तारीफ देखील स्वतः केलीच पाहिजे, दुसरे करो अथवा ना करो. चला, भाकरी उलटण्याचा प्रयत्न चुकला, कारण की अजून भाकरी ही चिटकलेलीच होती, वाफली नव्हती. तोपर्यंत मी दुसरी भाकरी करून घेते. मी म्हणलं ना, आपण सगळं काम स्वच्छ केलं तर पुन्हा आपणच ते खराब करतो. म्हणजे मी आता इथं भाकरी करताना सगळीकडे पीठ उडतं. खूप जणांचं पीठ उडत नाही असं असतं, परंतु माझं तर उडतं बुवा. आणि सगळीकडे पीठ वगैरे उडल्यानंतर पुन्हा पुसून घ्यायचं काम.
तोपर्यंत भाकरी जास्तच वाफली गेली, त्याला रेषा पडल्या. आणि अतिशय पातळ भाकरी केली तर ती फुगत नाही आणि जाड केली तर ती मऊ पडते. त्यामुळं आम्हाला कडक भाकरी खायची सवय आहे. त्यानंतर भाकरी एक भाजून झाली, अजून एक मी भाकरी करून घेते आहे. म्हणजे टिफिन ठेवायला खाली जावं लागतं, त्यामुळं मग माऊली पाठीमागं लागतो, त्याला चप्पल घाला, कपडे घाला, मग घेऊन जावं. तिथून तो लवकर येणार नाही वर, मग एक पाच दहा मिनिट खेळणार. त्यामुळं मी थोडंच स्वयंपाक करते, पुन्हा आल्यावर उरलेला. अशा पद्धतीने एक भाकरी मी तव्यातच सोडून गेले, ते गॅस बंद होता, परंतु इतकी सुंदर कडक झाली होती ना ती भाकरी आणि चटणीसोबत खूप सुंदर लागते. आणि अशी चटणी असेल तर कोणत्याही भाजीची आम्हाला तर गरज नाही. तर तुम्ही पाहू शकता इकडं माझं टोमॅटोची चटणीचं सारण थंड होत होतं आणि ही एक भाकरी झाल्यानंतर आता मला टिफिनसाठी चटणी कुटून घ्यायची होती. त्यात भरपूर असं तीळ असतं, त्यामुळे ते तीळ मी टाकून न देता भाकरीच्या पिठातच घालते, जेणेकरून दुसरी भाकरी करताना ते तीळ यूज व्हावं अशी माझी इच्छा. म्हटलं ना आपल्याला नुसतं कामच करायचं आहे. स्वच्छ पुसून घेतलेला ओटा पुन्हा तो बिघडवला आणि पुन्हा स्वच्छ केला. तर चला आपण चटणीची तयारी करूया. यात तुम्ही एक मूठभर तीळ देखील घालू शकता. शेंगा शेंगदाण्याच्या ऐवजी तीळ देखील घातलं तर एकदम स्वाद होते. मी कुटताना घातलं तीळ. तर छान असं भाकरीला भाजू दिलं आणि तुम्हाला कडक भाकरी हवी असेल तर ती भाकरी तशीच तव्यात ठेवायची आणि गॅस बंद करून ठेवायचा. एक थोड्या थोड्या वेळाने लक्ष द्यायचं की भाकरी करपली आहे का, म्हणजे जळाली आहे का. शक्यतो जळत नाही, ती हलकीशी डार्क लाल होते, ती पण खायला एक मजा औरच असते. तर मी इथं काय केलं, सगळं सारण मिक्सरच्या बाउलमध्ये घालून घेतलं आणि थोडीशी तीळ देखील मी ॲड केली होती. पुन्हा गॅस क्लीन करून घेतला बघा.
मग ते आता मी मिक्सरला वाटून घेतलं. इथंपर्यंतच आम्ही चटणी करत होतो आणि आम्ही खायला घेत होतो कच्चे तेल वरून टाकून. परंतु एक आंटी होते, त्यांनी मला चटणी दिली होती आणि ती चटणी त्यांनी अशा पद्धतीने केली. परंतु व वरून काय केलं तुम्ही बघितला, मी तीळ घातले, मीठ घातले आणि ती वाटून घेतले. पुन्हा याला ते काय केलं, ते काय करतात की फोडणी देतात, लसणाची फोडणी देतात. परंतु मला लई लसूण नको होतं, ऑलरेडी त्यात लसूण, पुन्हा वरून लसूण, म्हणून मी थोडंसं तीळ टाकलं, जिरे, मोहरी आणि पाहिजे असेल तर कढीपत्ता, तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर देखील टाकू शकता. माझं स्वयंपाक असाच असतो की मी कोथिंबीर असेल नसेल तरी देखील टेस्टी होतं. सिंपल साधं जेवण आम्हाला फार आवडतं. तर यातच आता मी पूर्ण चटणी टाकून किंचित एवढं हळद टाकून त्याला छान असं मी शेकून घेणार, म्हणजे आपण फोडणी देऊन घेणार. खूप टेस्टी लागली मला. शक्यतो आम्ही उकळामध्ये आबोडधोबड म्हणजे मोठं मोठं कुटून घेतो आणि ती चटणी खायला घेतो, परंतु याला कच्ची चटणी असंच न ठेवता त्याला पूर्ण असं फोडणी दिली तर एकदम एकदम टेस्टी लागते. आणि वेदांतला देखील मी पनीरची चटणी म्हणून खायला दिले. मध्ये एकदा केल्यावर असं सांगितल्यावर तो खाल्ला होता आणि आज देखील खाल्ला. आणि त्याच्यासाठी थोड्या वेळाने कुकर लावून घेतलं होतं, सिंपल डाळ, कारण की मला डाऊट होतं की तो हा चटणी खाईल का नाही. आणि तुरीची डाळ कुकरला लावून घेतली होती. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर वास यायला. सॉरी, तुम्ही पाहू शकणार नाही ना, फक्त पाहू शकणार. तुम्ही भाकरी बघताय कशी कडक झाली. आणि मला ना असले भाकरी कडकच आवडतात, याच्यापेक्षा पातळ मिळतात महाराष्ट्रात खूप ठिकाणी आणि खूप ठिकाणी जाड देखील मिळतात. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना दाताला येण्यासाठी हलकंसं. तुम्ही पाहू शकता टिफिनमध्ये बघताना बांधताना भाकरी कशी कडक होती, त्यामुळे मी ना अशी मोडून मोडून त्यांना दिली. त्यानंतर त्यांना चटणी घालून दिली. आणि आता सिंपल एवढंच कसं द्यायचं असं वाटलं मला, त्याआधी सगळी चटणी काढून घेतली. आपण भारतीय हो, भारतीयमध्ये आम्ही तर महाराष्ट्रीयन सगळं पुसून पुसून घेतो.
त्यानंतर वाटलं की थोडीशी उडदाची एक दोन पापडी. तुम्ही पलीकडे पाहू शकतात की तव्यावर ठेवलेली भाकरी किती सुंदर कडक झाली. चूल असली तर आपण चुलीच्या साईडला ठेवतो, तसेच इथं तव्यात ठेवून टाकायची. आल्यानंतर देखील मी अशाच तीन कडक केल्या आणि एक मऊ केली वेदांसाठी, आणि माऊलीसाठी बनवलं भात. आणि त्याला भात आणि डाळ्याची आणि थोडीशी चटणी खाऊ घातली. एकच मिरची टाकल्यामुळं आणि त्या मोठ्या मिरच्या खूप तिखट नसतात. आणि उडदाची पापडी भाजून घेतली आणि मिस्टरांना एक दिली आणि माऊलीला एक दिली खायला. वेदांतला अशा पापड्या नाही आवडत तरी देखील जबरदस्तीने त्याला एक पापडी दिली. झालं आमचं जेवण. खूप पंचपक्वानाची गरज नाही हो, चटणी भाकर म्हणतात ना, तर ती हीच. मला त्या ताईंना एक सांगू वाटतं की तुम्ही असं एकदा करून बघा, दुसऱ्या कोणत्याही भाजीची गरज नाही. मला तर काळं तिखट आणि सिंपल भाकरी तरी दिली तरी मी इतकी आवडीने खाते ना, खूपच मस्त. जेवढ्या चवीने हॉटेलचं जेवण खाते तेवढ्या चवीने मी असं देखील पदार्थ खात असते. त्यामुळे खूप असे माझ्या नातेवाईकांना माझं नवल वाटतं की ही अशी आहे, शहरात राहून देखील तिला असं खाऊ वाटतं, अरे बापरे. कांद्याची पात म्हणा, चिगळ्याची भाजी, आंबाड्याची भाजी, ते सर्व भाजी मी तर फार मिस करते, इथं नाही भेटत. आणि मी माहेरी गेल्यानंतर अवश्य आंबाड्याची भाजी, चिगळ्याची भाजी खाऊन आली आहे. माझं स्वयंपाक चालू असेपर्यंत इथे पहा, टेंट पूर्ण बेडवर नेऊन जेवढे काही ब्लँकेट होते तेवढे आत त्याला घालून डोंगर रचण्याचा प्रयत्न. हे काढेपर्यंत माझ्या नाकी नऊ आलं होतं, कारण की खूप जड आहेत ब्लँकेट्स आणि टेंट देखील फाटण्याच्या अवस्थेत. मी मारते म्हणून दोघंजण पळून गेले. काय करायचं अशा मुलांचं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रात्री बनवला होता मी गार्लिक ब्रेड, ब्रेडचं पाकीट आणलं होतं. तुम्हाला आवडणार असेल तर त्याची रेसिपी देखील नक्की एकदा शेअर करेन. पाहताय ना कसा आहे पसारा. कोण म्हणतं की एवढंच काम असतं, सगळं करावं लागतं. हे पहा, हे पुसून घ्यायचं आहे अजून. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.